आणि तुम्हाला बोलत असतो गाईस, तुम्हाला माहिती तुमच्या भावाला मी लिंकिंग वरून आहे ना, ते पण चांगल्या शॉप मधून आहे ना, हे बघा किती कपडे घेतलेत. तुम्हाला बर्थडेला बघायला भेटेलच की तो काय घालणार आहे आणि कसे कसे कपडे आहेत ते.
तुला नाही घेतलं का?
मला काय नाही घेतलं. नवऱ्याने एवढं भारी मॅरिनेट केलं आणि आता परत आलं, याच्यावर झाकण काढलं आणि पुन्हा याला एक हात तो मारतोय त्याच्या पद्धतीमध्ये. तर आता इथं ना हो आता इथं ना तेल गरम झालं मस्त.
टाकायचं आहे ना आता.
आता टाका तुम्ही एक एक, चला पटापट. तर आता हाय यांच्या आवडीचे एक एक पीस टाकते जे त्यांना आवडतील ते.
जायचं कसं आहे का? मी लई दिवसानंतर आलो इथं.
तर सगळ्यात पहिला तुम्ही जर इथून येता हार्बर लाईनवरून तर तुम्हाला उतरायचं वडाळा रोडला. वडाळा रोडवरून तुम्हाला आपली बांद्रा ट्रेन पकडायची लिंकिंग. तर इथं ना ऑटो लागलेले असते शेअरिंगचे. किती रुपये? वीस.
आली का मग फिरायला? हा
फिरायला चालले, काम पण आहे माझा आणि थोडंसं काय भेटलं तर घ्यायचं पण आहे.
बरं. कसं वाटलं छोटा बाबू? ठीक आहे, का बांधला असं का?
म्हणून तर माझ्याशी लग्न केलं मी छोटा बाबू आहे म्हणून का. पहिला तर लय बोलायचा.
दुधू पितो का? दुधू दुधू पितो?
नाही नाही दुधू नाही पिऊ शकत.
मग काय पितो? सो काय आता पोहोचलो आम्ही बांद्राला माझ्या छोट्याशा बायकोला घेऊन. मी बोलतो मी छोटू बोलतो, छोटू मला आज कपडे घेऊन दे बोलते.
नाही नाही तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
हा आज माझी बायको मला कपडे घेऊन देणार आहे. बघू कुठले कपडे घेऊन देते. पण खरं सांगू मी तिला घेऊन देणार आहे, कारण माझं प्रेम आहे ना हिच्यावरती अफाट. अरे जायचं कसं आहे का? मी लई दिवसानंतर आलो इथं.
तर सगळ्यात पहिला तुम्ही जर इथून येता हार्बर लाईनवरून तर तुम्हाला उतरायचं वडाळा रोडला. वडाळा रोडवरून तुम्हाला आपली बांद्रा ट्रेन पकडायची लिंकिंग. तर इथं ना ऑटो लागलेले असते शेअरिंगचे. किती रुपये? वीस रुपये सीट. म्हणजे इथून वीस रुपये सीट तुम्ही जाऊ शकता लिंकिंग रोडला डायरेक्टली शॉपिंग करायला. ठीक आहे.
तू बोलली दहा रुपये सीट आहे
पहिला होती दहा रुपये, आता वीस रुपये झाली ना.
पक्का का? का आपल्याकडून घेत होते?
हो पहिले दस रुपये था ना एक साल पहिले.
दहा रुपये तुला बघून बोलले वीस रुपये तो तूच द्यायचे पैसे आता, मी नाही देणार.
नाही नाही पहिला होते दहा, आता वीस रुपये. इथून चालत पण जाऊ शकतो काय, पण आता ऊन आहे ना, असं सरळ जाऊ शकतो चालत.
मग जायचं
हम्म जायचं लिंकिंग रोडला.
कुठं? कशाला?
चल सांग, तिथं गेल्यावर सांगते कशाला.
हा का
हो
गलती सारखी वाटते तू आज मला.
हम्म हायच हे जाणार आहे साठी मी इथं ना जीन्स बघते.
हा मास्क का लावलाय? काढ, लग्न झालं आता.
तर तो आहे ना गेलाय ट्रायल रूम मध्ये, आतमध्ये गेला तो. तर मी इथं आता बघते, त्यांना सांगितलं काहीतरी नवीनच दाखवा. काय बघू, मग साईज बघ ना याच्यामध्ये.
साईज छोटा नाही इसमें.
आणि तुम्हाला बोलत असतो गाईस, तुम्हाला माहिती तुमच्या भावाला मी लिंकिंग वरून आहे ना, ते पण चांगल्या शॉप मधून आहे ना, हे बघा किती कपडे घेतलेत. तुम्हाला बर्थडेला बघायला भेटेलच की तो काय घालणार आहे आणि कसे कसे कपडे आहेत ते.
तुला नाही घेतलं का?
मला काय नाही घेतलं अजून तरी, मला काहीच घेतलं नाही.
चल तुला घेतो चल. चल आता या दुकानात माझ्यासाठी काय कपडे घ्यायला जाणार आहे का?
मी मी विचार केलाय नाही ना, फक्त कानातले तिकडे कानातले तर मला आवडतात, मी नेहमी घेते कानातले पण.
ये इथं कुठं
कुठून पण क्लिप वगैरे काय काहीतरी घेते आता.
काय बघते आता तू?
कानातलेच बघू का?
मला कानातल्यांचं ना खूप जास्त वेळ आहे ॲक्च्युली. आणि आता मी ना क्लिप बघते, पहिल्यांदा मला क्लिप बघायचे, मोठे छोटे जे पण मला भेटतील ते.
वन थर्टी फाय वाले, वन थर्टी फाय.
किती मग काय झालं, इथं बॉम्बेचे लोक लावतात ना तेवढे.
हे किती? साठ रुपये.
काय भरोसा, अंबानीची बायको पण लावत असेल हे वाले क्लिप. घेते मी, चल घेऊया काहीतरी क्लिप वगैरे घेऊ, थोडेसे कानातले बघू आणि मग आपण निघूया लगेच जायला घरी. ठीक आहे
नको बनव ना एवढं एवढं फिरून आल्याच्या नंतर.
का? फिरून आल्याच्या नंतर
तर तुला बोल बाहेर खाऊ चायनीज तर खाल्लं नाही तू.
गाईज तर ना मी विचार केला असा, हा बोलवतो तिथं की ना काय ते चिकन फ्राय खायचं, तर मी त्याला बोलली तुला मी घरी जाऊन बनवते चिकन फ्राय. आणि तो बोलतो तू परत एक तास लावशील, दोन तास लावशील. बोलतो तसं काय नाही, मी फक्त तुला दहा मिनटं दे मला, मी दहा मिनटात बनवते. आता आले थकून, आता पटकन आहे ना चिकन तसं पण आणून ठेवलं होतं पप्पांनी, कारण पप्पांना तुला माहिती, तुम्हाला ते पप्पांना पण लागतं चिकन मटन मच्छी. ठीक आहे, तर आता आपण बनवूया. चिकन आणलं होतं, मस्त धुवून घेतलं स्वच्छ. आणि असं काही नाही की बोनलेसच पीस पाहिजे, तुम्ही मीडियम कोणतेही पीस घेऊ शकता. याच्यामध्ये लेगसुद्धा आहे बघा तुम्ही, मिक्स पीस आहे सगळे, म्हणजे हाडं वगैरे मांस सगळं मिक्स आहे. ते एवढं चिकन आहे, तर स्वच्छ धुवून घेतले. साईडला ना मी ते तेल तापायला ठेवले. तर तुम्हाला माहिती सिक्स्टी फाय बोललो ते आपण डीप फ्रायच करतो, ते ते एक ॲज अ स्टार्टर किंवा आपण डाळ भातसोबत पण खाऊ शकतो, डाळ भातसोबत पण आपण खाऊ शकतो.
स्लो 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 स्लो.
ठीक आहे, तर मी तुम्हाला साहित्य दाखवते सिम्पलवाला. ओके, तर आता आपण आहे ना मॅरिनेट करूया. सगळ्यात पहिलं मी याच्यामध्ये ना चिकनचे मस्त असे पीस टाकते. तर तुम्ही ना बोनलेस घेतले तरी चालतील, जर तुम्हाला हड्डीवाले आवडत नसेल तर, ज्यांना कोणाला हड्डीवाले पण आवडतात म्हणजे हाडवाले पीस, तर ते त्यांनी घेऊ शकता. आणि बघा असं फ्रेश चिकन घ्यायचं, मस्त टेस्टी टेस्टी एकदम लय भारी होतं. आता मी ह्याच्यात हे सगळे पीस ॲड करते. आता मी काय करणार आहे इथे माहिती आहे का, जसं की आपण म्हणजे नेहमी आपण लिंबू ॲड करतो, बरोबर आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते, मी याच्यामध्ये ना विनेगर ॲड करणार आहे. बघा ही विनेगरची बॉटल आहे. तुम्ही घरामध्ये जेव्हा आपण चायनीज वगैरे बनवतो, आपण खूप कोणताही डिश बनवतो, जास्त म्हणजे विनेगर आपण चायनीजलाच यूज करतो, बट मी सिक्स्टी फायमध्ये आणि आज लिंबू नाही टाकत आहे, मी विनेगर ॲड करते. जरासं बस एक एवढा एक झाकण टाकू शकता, मी अंदाजाने टाकलं बरोबर. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, मी याच्यामध्ये ना आता काही जास्त ॲड नाही करत आहे. मी ना हा सिक्स्टी फायचा मसाला आणला आहे, जो दहा रुपयाला एक पॅकेट भेटतो, तर तुम्ही हा आणू शकता. ह्याचे एक किंवा दोन पॅकेट आणतो, तर तुमच्याकडे जर एकच पॅकेट असेल तर तुम्ही साईडला मैदा पण घेऊ शकता. ओके, तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते ही पेस्ट टाकूया आपण, हिरवी मिरचीची पेस्ट टाका, खूप छान टेस्ट लागते.
जी Riyanshi ऑलवेज बनवून ठेवते ना
येस, आपण ही बनवूनच ठेवतो कारण आपल्याला लागतं प्रत्येक ह्याच्यामध्ये. हे बघा हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना, ह्याच्यामध्ये लसूण पण आहे, हिरवी मिरची पण आहे, ह्याच्याने एकदम भारी टेस्ट येणार आहे. ओके, आता मी ना सिक्स्टी फायचा मसाला टाकते. हे बघा, ओके, तर आता हा असं वाटतं एवढंच आहे, बरोबर आहे, टेन्शन लेणे का नाही. आता काय करायचं, दहा रुपयाचा पॅकेट लगेच संपतो ना, चिकन मला वाटलं कमी असेल, मग काय करणार आहे मी इथं हा मैदा ॲड करणार आहे. कलर वगैरे काय टाकायची गरज नाही आहे याच्यामध्ये, थोडासा त्यांचा कलर असतो म्हणून तर आपण रेडीमेड मसाला यूज करतो. आता याच्यात काय टाकणार आहे मी, मीठ टाकायचं आहे. ओके,
चवीनुसार.
चवीनुसार माहिती आहे तुला. तर आता मीठ टाकते बघा, विक्रांत बोलतो मला चांगलं वाटतं, माझ्यावरचं काम करतोय तो बोलायचं. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे हा एक अंडा. अंडा एक घ्या किंवा एकच घ्या शक्यतो, जर तुमचं किती किलो चिकन आहे आपलं आहे अर्धा किलो, तर एकच अंडा घ्या. आणि टेस्ट तुम्ही सांगा मला, मेसेज करा किंवा कमेंट करून सांगा Riyanshi तू सांगितलेली रेसिपी एकदम हिट झाली. ओके, आता कढीपत्ता आहे ना मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, पण तो कसा टाकायचा आहे तोडून टाकते, म्हणजे एक कढीपत्त्याचा जो एक फ्लेवर आहे ना तडक्याला फ्राय केल्याच्या आत्ताच वास बघितला कढीपत्त्याचा असं आहे, म्हणून कढीपत्ता आपण टाकतो.
त्याच्यात उतरेल तो.
ठीक आहे, आता मी काय करते हे सगळं मिक्स केलं आहे. आता मी माझ्या नवऱ्याला देते की तुम्ही हे मॅरिनेट करा प्लीज.
करतो बाबा.
मी माझ्या नवऱ्याला ना दिलं मॅरिनेट करायला. चक नको करू, खाणार तर तूच आहे जास्त. आणि ना गाईज हा सगळ्यात जास्त खाऊन पण ना कसं बोलतो, मी नाही खात मी नाही खात, पप्पा आणि Riyanshi खातात असं बोलतो. मस्त मॅरिनेट करा, जसं तू लॉलीपॉपचं केलं होतं बघ ना तसं करा. हे बघा गाईज याला कलर येतोय, ह्याने अजून नीट नाही मिक्स केलं, अजून करतोय हा मिक्स, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण तुम्ही पण तुम्ही ना नंतर बघाच, तुम्हाला दाखवते मी.
ए मी करतो नेट फिक्स.
मी हे मॅरिनेट करून ठेवते, एक पाच मिनटंच ठेवते, कारण की मी इथं तेल ठेवलं तापायला ना, म्हणून मी पाच मिनटं ठेवणार आहे. तर याला मॅरिनेट करून घेऊ आपण. असं वाटतं ना आपल्याला मैदा वगैरे कमी आहे किंवा अजून काही कमी, तर आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. ठीक आहे, तुम्ही बेसन पण थोडंसं टाकू शकता जर नसेल तर मैदा. चला मिक्स करते आता हे, मग तुम्हाला मी नंतर दाखवते की मी मी कसं फ्राय करते. नवऱ्याने एवढं भारी मॅरिनेट केलं आणि आता परत आलं याच्यावर झाकण काढलं आणि पुन्हा याला एक हात तो मारतोय त्याच्या पद्धतीमध्ये. तर आता इथं ना हो आता इथं ना तेल गरम झालं मस्त, आता टाका तुम्ही एक एक, चला पटापट.
टाकायचं आहे ना आता.
तर आता हा यांच्या आवडीचे एक एक पीस टाकते जे त्यांना आवडतं ते. हे बघा असे टाकायचे, मस्त वाटते ना बघा. तेल जास्त पण नाही तापले, कमी पण नाही तापले, एकदम मीडियम मीडियम एकदम टाकून द्या.
मी माझ्या बायकोला मदत करत नाही.
चला पटापट. आता आम्ही ना असं हे सगळं टाकतोय आणि मग तुम्हाला मी दाखवते याचा कलर कसा येणार आहे आणि हा कसा शिजणार आहे की नाही अजून काय ते सगळं. घ्या टाकून, चला अजून एक टाका छोटा पीस साईडला. Yes, good good good. Ten हाय की नाही बाहेर तू बोलला होता मला तिथून खायचे चिकन फ्रायपेक्षा चिकन सिक्स्टी फाय मी बनवलंय, एवढा भारी झाला ना गाईज.
वाव.
आणि ना फक्त आणि फक्त दहा मिनिटात झाले, खरं खोटं नाही बोलत आहे, तूच होता ना समोर, दहा मिनिटात झाले आणि बघ किती भारी दिसते. आपण याच्यामध्ये ना फूड कलर टाकला नाही, तिकडे सगळे ना बॉम्बेला असे लाल लाल कलर टाकलेलं होतं सर्व, तर मी याला बोलले ते नको खाऊ, हे खा. आणि हे खरंच खूप भारी झाले. साईडला कांदा घेतलाय, कढीपत्ता,
आणि याची ना घ्यायचं थकून दोन घास जास्त असेल जेवण.
येस, आणि कढीपत्ता मस्त फ्राय केला आहे बघा पीस बघा.
लॉलीपॉप.
आपण याच्यामध्ये कलर नाही ॲड केला म्हणून ते एवढं भारी आहे आणि टेस्ट अप्रतिम लागणार आहे. बघा मी सोबत ना याच्या कढीपत्ता घेते आणि ना एक कांदा टाकते आणि एक खाते. पण ह्याच्या आधी तुम्ही मला सांगा की तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.
Wow.
Super, bye guys.